नमस्कार. आज पौष कृष्ण दशमी. आज आपण संत तुकारामांचा एक अभंग पाहणार आहोत. संसारा आलिया एक सुख आहे, आठवावे पाय विठोबाचे. येणे होय सर्व संसार सुखाचा, न लगे दुःखाचा लेश काही. घेईल तयासी सोपे आहे सुख, बोलिवले मुखे नारायणे. सांगितली सोय करुणा सागरे, तुम्हा का हो बरे न वाटते. तुका म्हणे तेणे उपकार केला, भोळ्या भाविकाला तरावया. अनेक जन्मांनंतर जीवाला नरदेहाची प्राप्ती होते. इतर योनीतील प्राण्यांना आपले हित कळत नाही. विषयांच्या संगे आयुष्याचा नाश, स्वहिताचा नाश ते करून घेत असतात. पण मनुष्य प्राण्याने आपला जन्म असा फुकट जाऊ देऊ नये. तो अत्यंत दुर्लभ जन्म समजून पारमार्थिक विचाराने आणि आत्मस्वरूपाचे यथार्थ ज्ञान त्याने करून घेतले पाहिजे. नरदेह हे साधन भगवंताच्या चरणी लावावं. अनित्य वैषयिक सुखे भोगण्याचे साधन म्हणून न मानता अविनाशी आत्मसुख मिळवण्यासाठीच या नरजन्माचा उपयोग केला पाहिजे. या पारमार्थिक दृष्टीने या नरजन्माचे अतिशय महत्त्व बहुतेक सर्व संत सांगत आहेत. हरिभक्ती करून भल्याने परमार्थी भरावे, शरीर सार्थकी लावावे. हा देह जोपर्यंत काम करण्यास योग्य आहे तोपर्यंत तो परोपकारी झिजवावा. आपण आपल्या भाग्याने मिळालेला नरजन्म स्वधर्म, आचार, विचार, ज्ञान, वैराग्य, त्याग, इहलौकिक कर्मे, उपासना, सुचिता आणि भगवंताचे प्रेम मिळवण्यात घालवला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला नरदेहच भगवंताची भेट करून देतो. यासाठी श्री तुकाराम महाराजही म्हणतात की नरदेहाने या संसारात आले असता फक्त विठोबाच्या पायाचे चिंतन करणे हेच एक सुख आहे. असे केले तरच संसार सुखाचा होऊन दुःखाचा थोडाही अंश वाट्याला येणार नाही. जे कोणी सुखाने विठोबाचे नाम घेतील त्यांना ते सुलभ सोपे असल्याचे स्वतः नारायणाने स्वमुखाने सांगितले. कृपेचा सागर असलेल्या विठ्ठलाने तुम्हाला आम्हाला हा अत्यंत हिताचा उद्धाराचा मार्ग मोठ्या करुणेतून सांगितला आहे. तुम्हाला तो बरा का वाटत नाही? तुकाराम महाराज म्हणतात, त्याने आपल्या भोळ्या भाविकांचा उद्धार करण्यासाठी, त्यांना तारण्यासाठीच हा उपकार केलाय. तेव्हा वेळ न दडवता विठ्ठलाचे नाम घ्या, सुखाचा संसार करा, शरण जा उदारा पांडुरंगा.
तुकाराम महाराजांनी नरदेहाचे महत्त्व विठ्ठलाच्या भक्तीसाठी प्रतिपादले. सुखाचा आणि निर्दोष संसार होण्यासाठी त्यांनी वनांतराला जाण्याची गरजच नाही. तो विठ्ठल आपल्या हृदयात, आपल्या घरात, आपल्या दारात, संसारात सर्वत्र आहे. अशा भगवंताच्या सर्वात्मकतेची जाणीव झाली तर त्या भगवंताच्या कृपेने संसार सुखाचा होतो असं ठामपणे म्हटलंय. संसार म्हटलं की सुखाबरोबर दुःख आलंच. तुकोबांचं म्हणणं असं आहे की मनुष्याला फक्त सुखच मिळत गेले तर तो भगवंताची आठवण करणारच नाही. निर्भेळ सुखाबरोबर दुःख असलंच पाहिजे. भगवंत दुःखरहित सुख, अविनाशी सुख कधीच देत नाही. कारण भाग्य द्यावे तरी अंगी भरे ताठा हे त्याला माहीत आहे. म्हणून करंटा करोनी ठेवी. स्वतः तुकारामांनी अनुभव घेतलेला आहे. संसारात संकटे येत गेली पाहिजे तरच भगवंताची आठवण होते. कुंती कृष्णाला संकट मागते, कारण विषदहा संतून शाश्वत. खऱ्या भक्ताचे हेच लक्षण असते. तो संसारात आपत्तींची इच्छा ठेवतो, त्यामुळे त्याच्या मुखी विठ्ठलाचे नाम राहते. संसार सुखाचा होतो. आपल्या या अभंगाद्वारे भगवंत हा चिंतनाचा विषय करावा. तोच सुखमय आनंदमय वाटला की त्याच्या नामाच्या चिंतनाने संसारातील दुःखे हे दुःखदायक वाटणारच नाही. भगवंताच्या चरणाच्या चिंतनाने संसार सुखाचा होतो, दुःख म्हणून राहतच नाही. भाविक जनांना तारून नेण्यासाठी करुणासागर विठ्ठलाने स्वतः उपाय सांगितलाय. निवृत्तीवादांचा तुकोबांच्यावर ठपका ठेवणाऱ्यांनी हा अभंग अवश्य अवश्य अभ्यासावा. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तुझी गुणकीर्ती ऐकोनी आतय मन उचलले, अलिगना धविन्नले उतावीळ. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.